मला माहिती आहे, मागचे तीन साडेतीन वर्ष मी कोल्हापूरच्या बाराशे पंचावन्न गावामधल्या वाड्या वस्त्या गावं याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण या सगळ्या माध्यम, अन्न वस्त्र निवारा या सगळ्या मूलभूत गोष्टींपासून स्वयंरोजगार, रोजगार, I T park, technology park असेल, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था, शिक्षण या वेगवेगळ्या माध्यमातून माझे विचार मी मांडले आणि ज्या गोष्टींचा अभ्यास करून कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीपर्यंत जाण्यासाठी मी लोकसभेसाठी माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून लोकांच्यात पोहोचलो. पण मला एक सांगावंसं वाटतं की आज ज्या हजारो लोकांनी, लाखो लोकांनी मला इथं त्यांचे आशीर्वाद दिले, त्यांचं सहकार्य केलं एवढ्या व-, तीन वर्षामध्ये, तर त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो. पण त्याबरोबर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर पक्षाची ताकद या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून नसेल तर कोल्हापूरच्या लोकांना शेवटपर्यंत पोहोचणं हे थोडं डिफिकल्ट जातं. आणि प्रॅक्टिकलिटी मी ओळखून पक्षाचा माझ्याकडे आत्ता लेवल नसल्यामुळं वैयक्तिक लेवलला लोकांपर्यंत पोहोचणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळं मी या कोल्हापूर लोकसभा दोन हजार चोवीसमधून मी अपक्ष लढवण्याची भूमिका मी थांबवतोय आणि या रिंगणातून मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांच्यावर बसून एक पुढच्या दहा दिवसामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा पूर्ण सारासार विचार करून आमची भूमी-, पुढची भूमिका आम्ही पुन्हा तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांची भेट झाली आहे, तुम्ही महायुतीला पाठिंबा देणार अशी माहिती मिळते, काय त्या संदर्भात?
मला माहित नाही तुम्हाला ही बातमी कुठून मिळाली, पण मुख्यमंत्री साहेबांचा मला फोन आज सकाळी आला होता का तर आलेला होता. आणि कुठल्याही या पाठिंब्याच्या बाबतीत त्यांनी त्यांची विनंती करणं हे त्यांचं राजकीय काम होतं. माझी विनंती होती की त्यांचा फोन घेऊन त्यांना तो रिस्पेक्ट देणं तुम्ही केलेला आहे. बाकीच्या गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे एक दहा दिवसामध्ये त्याचा सारासार विचार केला जाईल. पुढच्या राजकीय गोष्टींचं मी नियोजन राजकीय पद्धतीने विचार करून मला कुठं सोयीस्कर गोष्टी होणार त्या माध्यमातनं मी माझं पुढचं राजकीय भवितव्य सिक्युअर करूनच त्याच्यावर निर्णय घेईन. माझ्या गटाला, माझ्या तालुक्याला, माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करायचं जे मी हात माझ्या मा-, हातामध्ये मी, अ, उद्देश घेतलेला आहे तो पूर्ण करणार म्हणून तो करणारच.
चालेल.